आजच्या समाजातील माणसांची मानसिकता बदलायलाच हवी. आजच्या काळात स्त्रियांचे शिक्षण व संरक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. एके दिवशी असे तीन वर्गमित्र एकत्र गप्पा मारत बसले. एक श्रीमंत, एक मध्यमवर्गीय तर एक पैशाने अत्यंत गरीब. मध्यमवर्गीय म्हणाला, तुम्हाला किती मुलं? श्रीमंत म्हणाला, मला एक मुलगा. गरीब म्हणाला, मला दोन कन्या. मध्यमवर्गीय म्हणाला, बघा कसं असतं, याच्याकडे एवढा पैसा, हा एवढा श्रीमंत, खर्च करण्याची एवढी दारी, तरी त्याला एक मुलगा, आणि तुझी परिस्थिती एवढी गरीब, किटकाची, तू एका झोपडीत राहतो, तरी तुला दोन कन्या. आणि हसून म्हणाला, पैशाच्या घरी पैसा जातो. गरीब म्हणाला, तुझं बरोबर आहे, पैशाच्या घरी पैसा जातो, पण ज्याला मुलीला सांभाळायची लायकी असते ना, देव त्याच्या घरीच एका मुलीला जन्म देतो, देव त्याच्या घरीच एका मुलीला जन्म देतो.
सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रातील कामगिरी आणि उपलब्धींवर प्रकाश टाकणे आणि त्यांच्यावरील अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हा आहे. इथे महिलांचा इतिहास हा संघर्षाचा आणि जिद्दीचा इतिहास आहे. इतिहासात आपण नेहमी पाहतो की अनेक महिलांनी आपल्या जिद्दीने, धैर्याने आणि बुद्धिमत्तेने समाजाला मोठे योगदान दिले आहे. रमाबाई आंबेडकर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांसारख्या अनेक स्त्रियांनी सामाजिक सुधारणा व स्वातंत्र्य चळवळीत अतुलनीय योगदान दिले आहे. थेट वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर मृदुला सिन्हा, क्रीडा क्षेत्रात PT Usha, शास्त्रीय संगीतात लता मंगेशकर यांसारख्या अनेक क्षेत्रात महिलांनी यशस्वी वाटचाल दाखवली आहे. महिलांचे जीवन हे नेहमीच आव्हानांनी भरलेले असते. घरातील जबाबदारी, समाजाची अपेक्षा आणि कामाचा ताण यांच्यात समतोल साधण्याचा त्या सतत प्रयत्न करत असतात. तरीही त्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय यशस्वी वाटचाल दाखवली आहे.
ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे आणि तीच आहे म्हणून सुंदर नाती आहेत आणि तीच आहे म्हणून सुंदर नाती आहे.
याशिवाय जीवन जगू शकतो. आता पहिला प्रश्न जो आपल्या समोर येतो तो म्हणजे आजची स्त्री आत्मनिर्भर आहे का? ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते का? माझ्या मते आजची स्त्री आत्मनिर्भर नाही. आपला समाज जात, धर्म, लिंग या तीन घटकावर आधारित आहे. सरकारने महिलांसाठी वुमेन हेल्पलाईन नंबर 1091, नीतीसाठी पुरस्कार, लाडकी बहीण योजना, लेक वाचवा लेक शिकवा अशा वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत. सरकारने सरकारचे काम केलेच आहे, पण
महिला ही सबला आहे की अबला आहे हा प्रश्न समाजापुढे त्या ठिकाणी निर्माण होतो. तसं पाहता जागतिक जसं बैलपोळा हा सण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना? काय करतो आपण बैलपोळ्याला? त्या दिवशी बैलाला कोणत्याही प्रकारचं काम न देता बैलाला आपण त्या दिवशी सुट्टी देतो कामाला, बरोबर? आणि त्याला छान प्रकारे सजवून चांगल्या प्रकारचं खाऊ घालून त्या दिवशी त्याचा सण साजरा करतो. अगदी त्याचप्रमाणे महिलांना सुद्धा जागतिक महिला दिनाच्या दिवशी मोठी मोठी वाक्य देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. मग हे फक्त आजच्या जागतिक महिला दिनापुरतंच मर्यादित आहे का? तर आपल्याला हे असं न करता जागतिक महिला दिन का साजरा केला जातो याची थोडक्यात पार्श्वभूमी फातिमाने या ठिकाणी तुमच्या समोर मांडलेलीच आहे की अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरामध्ये त्या ठिकाणी वस्त्रोद्योगाची जी कंपनी होती त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या स्त्रियांना त्यांची कामाचे तास कमी करण्यात यावे, त्याप्रमाणे त्यांची सुरक्षितता त्या ठिकाणी धोक्यात होती. तर त्या सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये त्या सर्व महिला, हजारो महिला एकत्र आल्या आणि त्यांनी आपल्या त्या ज्या काही मागण्या केल्या त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मोठमोठी निदर्शने केली आणि त्यांचा हा लढा एक ऐतिहासिक लढा त्या ठिकाणी बनला. आणि म्हणूनच आंतरराष्ट्रीय परिषद जी 1910 मध्ये झाली त्या परिषदेमध्ये क्लारा झेटकी त्यांच्या निदर्शनाचं त्या ठिकाणी काम पाहणाऱ्या त्या क्लारा झेटकी नावाची जी महिला होती त्या महिलेने त्या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये आजचा 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा ठराव तिने त्या ठिकाणी मांडला. आणि
कारी कारी रैना सारी सांझे झूला झूलाई, रोशनी के पाँव ये बेड़ियाँ सी क्यों आई, क्यों आई? तितलियों के पंखों पर रख दिए गए पत्थर, ऐ खुदा तू गुम है कहाँ? रेशमी लिबासों को चीरते हैं कुछ खंजर, ऐ खुदा तू गुम है कहाँ? क्या रेत जल पड़ी है, क्या आग जल पड़ी है, क्यों चीखता है सिर मेरी धुआं?
एक बच्ची जिसकी उम्र पिता के कंधों पर
आभार मानायचे नसतात, आपल्या माणसांचे आभार मानायचे नसतात, कारण हृदयात त्यांचे गाव असतं.
आजच्या कार्यक्रमातील मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली, म्हणूनच त्यांच्या कृत्याची जाणीव करणं महत्त्वाचं आहे व आभार प्रदर्शन त्या जाणीवेचं शब्दरूप आहे.
आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माझी वर्गमैत्रीण कुमारी राधिका कोळपे हिने करावे अशी मी तिला विनंती करते. धन्यवाद.
धन्यवाद.
सहकार्य आणि प्रेम यासाठी कृतज्ञ आमच्या हृदयासाठी. नमस्कार, मी कुमारी कोळपे राधिका संदीप उपस्थित राहून याला अधिक गौरवशाली बनवणाऱ्या सर्व मान्यवरांचे, शिक्षक वृंदांचे आणि विद्यार्थी वर्गाचे मी मनपूर्वक आभार मानते.